कुची साखे ओना या नावची एक महिला जपानमध्ये राहते आणि तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की ही महिला एक आत्मा आहे जी की एखाद्या सुंदर मुलीचं रूप घेते, जवळ धारदार वस्तू ठेवते आणि तोंडावर एक मास्क लावते आणि मग बाहेर रँडम लोकांच्या समोर जाऊन उभी राहते आणि त्यांना फक्त एक प्रश्न विचारते की मी दिसायला कशी आहे, सुंदर की खराब. जर समोरच्या व्यक्तीने असं उत्तर दिलं की नाही तू खूप खराब आहेस, तर ही मुलगी त्या व्यक्तीला तिथंच ठार करते. आणि जर समोरचा व्यक्ती तिच्या शरीराकडे बघून जर म्हणला की नाही तू खूपच सुंदर आहे, तर ही महिला आपल्या तोंडावर लावलेलं मास्क काढते आणि हसते. हसल्याच्या नंतर हिचा गाल होटापासून ते कानापर्यंत फाडतो. समोरच्या व्यक्तीला इतकं भयानक दृश्य दाखवते आणि नंतर ती त्याला तोच प्रश्न पुन्हा विचारते की आता मी दिसायला कशी आहे, सुंदर की खराब. आता साहजिक आहे, कोणासमोर जर असं दृश्य आलं तोंड फाटकी बाई, तर तो काय म्हणणार आहे, खराबच आहे म्हणाल ना. जास्त करून लोकं हेच म्हणतात आणि जास्त करून लोकं तेव्हाच मरतात. पण जर एखादा व्यक्ती समजदार असला आणि तो जीव वाचवण्यासाठी म्हणला की नाही नाही तू आत्ता पण खूपच सुंदर आहे, तर ती महिला आपल्या जवळ असलेल्या धारदार वस्तू काढते, चाकू किंवा कातर, आणि समोरच्या व्यक्तीचं तोंड फाडते. सेम टू सेम त्याच प्रकारे ज्या प्रकारे या महिलेचं तोंड फाटलेलं असतं त्याच प्रकारे होटापासून ते कानापर्यंत. एकोणीसशे एकोणऐंशी या वर्षी इंग्लंडमध्ये अनेको घरं जळाली, अनेको कारखाने जळाले, अनेको ऑफिसं जळाले जिथं कामं केले जातात. आणि ज्या ज्या जागा जळाल्या त्या जागेवरची एकही वस्तू चांगली राहिली नाही, सगळं काही जळून राख झालं. पण त्या प्रत्येक जाग्यावर एक अशी समान वस्तू होती की ती वस्तू अजिबात जळाली नव्हती, जशास तशी ती वस्तू त्या जागेवर होती. एक जळाचा डागसुद्धा त्या वस्तूवर लागला नव्हता. आणि ती वस्तू प्रत्येक जाग्यावर होती, ज्या ज्या जाग्यावर आग ॲटोमॅटिकली लागली होती त्या त्या जागेवर, मग ते कारखाने असो, कोणतं ऑफिस असो किंवा एखादं घर असो. आणि ती वस्तू होती the crying baby या बाळाची पेंटिंग. या पेंटिंगमध्ये एक बाळ समोर बघत बसलेलं असतं आणि त्याच्या डोळ्यामधून अश्रू आलेले असतात. आणि हीच पेंटिंग, हाच फोटो प्रत्येक जाग्यावर लक्षात आला, ज्याला जळण्याचा एक डागसुद्धा नव्हता. आणि तेव्हापासून या फोटोला शापित फोटो असं म्हणतात. आणि या फोटोला तेव्हापासून कुणीच आपल्या घरामध्ये लावत नाही, ना आपल्या कारभारात लावत नाही, ना आपल्या ऑफिसमध्ये लावत नाही. ही गोष्ट आहे इंग्लंडची एकोणीसशे एकोणऐंशी या वर्षीची.
फिलिपिन लोकांच्या म्हणण्यानुसार टियानक एक असा राक्षस होता. हे नाव घेण्यात चुकलं असेल तर सॉरी, टियानक असंच होतं, इंग्लिश थोडी कच्ची आहे. एक असा राक्षस होता जो की छोट्या मुलांचं रूप घ्यायचा आणि जंगलामध्ये जायचा आणि जंगलामध्ये रात्रीला रडण्याची आवाजं काढायचा आणि जो कोणी पण त्या आवाजाच्या शेजारून जात असेल त्याच्या लक्षामध्ये येतं की यार जंगलामध्ये एखादं लहान लेकरू रडते आणि आपल्या भोळ्या मनाने त्या लेकराकडं तो माणूस जायचा आणि जसा तो माणूस त्या लेकरापाशी जायचा ते लेकरू रडायलेलं याला दिसायचं आणि तो माणूस त्या लेकराला उचलून आपल्या कुशीमध्ये घ्यायचा, तर हा राक्षस याच्या मूळ रूपामध्ये यायचा आणि त्या माणसांना मारायचा. ही सत्य घटना आहे आणि हे सत्य आहे असं फिलिपिन लोकांचं म्हणणं आहे. काही लोकांना कविता खूपच जास्त आवडतात. मी मी त्या कवितेची गोष्ट करत नाही आहे, मी मी पोएमची गोष्ट करतो आहे, ज्याला मराठीमध्ये कविता असं म्हणतात. तर जपानमध्ये एक कविता आहे, असं म्हणतात की त्या कविताला वाचणंसुद्धा धोकादायक आहे. ही कविता एकोणीसशे एकोणवीसमध्ये साजिओ यासो या व्यक्तीने लिहिली होती आणि या कवितेचं नाव आहे टोमिनोस हेल. या कवितेला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली गोकी यामोता या व्यक्तीने आपल्या पुस्तकात, त्या पुस्तकाचं नाव आहे the heart is a like a rolling stone, या पुस्तकामध्ये लिहिलं आणि त्याच्याखाली छोटीशी नोट लिहिली की या कवितेला प्लीज जोरात वाचू नका, मनातल्या मनात वाचा, कारण की जोरात वाचल्याच्या नंतर त्या व्यक्तीसोबत काही ना काही होतं किंवा तो मरतो, कारण की ही कविता नरकाची कविता आहे असं म्हणले जातं. आता ही गोष्ट जास्त लांबची नाही. साल होतं दोन हजार एक आणि स्थान होतं दिल्ली, आपल्या भारतामधलीच. दोन हजार एक या साली एक असा दानव, एक असा राक्षस लोकांवर हल्ला करू लागला की लोकांना समजत नव्हतं की नेमका हा आहे काय प्रकार. नंतर त्याचा स्केच बनवला, नंतर लोकांना कळालं की अरे च्या मायला हा तर वानेर आहे. आता नवीन निघलेली मूवी the monkey man पाहिली आहे का? ठीक आहे, सोडा त्या मूवीला. तुम्ही वानेर माकडं पाहिलेत ना, सेम टू सेम तसा दानव. लोकांचं असं म्हणणं आहे की तो रात्रीचाच बाहेर निघायचा आणि जे लोक घराच्या बाहेर झोपलेले आहेत किंवा छतावर झोपलेले आहेत तो वानेर त्यांच्यावरच हल्ला करायचा. आणि ज्यांच्या ज्यांच्यावर हल्ला केला आहे त्यांनी सांगितलेलं आहे की एक चार फूट साईज असलेला माणूस, त्याच्या पूर्ण अंगावर केसच केस, त्याचे दोन्ही डोळे चमकत होते, त्याच्या हातामध्ये जे नखं आहेत त्याचे एखाद्या धातूनं बनल्यासारखे नखं होते, डोक्यावर एक हेल्मेट होतं ते पण लाल कलरचं आणि छातीवर तीन बटणं होते आणि तो कधी दोन पायावर चालायचा तर कधी चार पायावर चालायचा. त्या व्यक्तीने, त्या दानवाने आमच्यावर हल्ला केला. हल्ला केलेल्या माणसाकडे बघितलं तर त्याच्या गालावर, त्याच्या अंगावर खरचटल्यासारखं दिसायचं, जसं की कोण त्याला बोचकारलंय आपल्या पंजांनी. आणि त्या वर्षी असं म्हणतात की दोन माणसाचा जीवसुद्धा गेला आहे, पण बरेचसे लोकांच्या अंगावर या दानवाने हल्ला केला आहे. आणि जसा तो आला, कुठून आला, काय आला, कसा आला, कशामुळे आला ते कोणालाही माहीत नाही, आणि तो अचानकपणे गायबसुद्धा झाला. आता हे का झालं, कसं झालं देव जाणे, लोकांचं तर असंच म्हणणं आहे. कॅनडामध्ये एक हॉटेल आहे, ज्या हॉटेलचं नाव आहे फेअरमाउंट बँफ स्प्रिंग हॉटेल. या हॉटेलमध्ये आठशे त्र्याहत्तर नंबरची एक रूम होती. असं म्हणतात की या रूममध्ये जो पण कस्टमर जायचा, प्रत्येक वेळेस त्या कस्टमरला एका बाईचा रडण्याचा आवाज यायचा, ओरडण्याचा आवाज यायचा, कधी लहान लेकराच्या हसण्याचा आवाज यायचा, तर कधी तिच्या ओरडण्याचा आवाज यायचा. आणि कधी कधी तर असं व्हायचं की अचानक या रूमच्या दरवाजामधून एक छोटी मुलगी जाताना येताना दिसायची, जी की पूर्णपणे पांढरी होती. म्हणजे तिचं शरीर माणसाच्या शरीरासारखं नव्हतं, पूर्ण पांढऱ्या कलरचं झालं होतं. आणि तिच्यासोबतच ती एक मोठी बाईसुद्धा यायची जायची. आता असं एका कस्टमरसोबत झालं नाही, अनेक कस्टमरसोबत झालं. आणि तो प्रत्येक कस्टमर त्या हॉटेल मालकाला हीच कंप्लेंट करायचा की ती बाई कोण आहे, ती मुलगी कोण आहे आणि ती अचानक रूममध्ये यायलेत, अचानक रूमच्या बाहेर चाललेत. जेव्हा ह्या कंप्लेंट जास्त व्हायला लागल्या, त्या हॉटेल मालकाने आठशे त्र्याहत्तर नंबरचा जो रूम आहे ते पूर्णपणे पॅक केला, त्याचा दरवाजा लावला आणि वरून पूर्ण बेसमेंट करून घेतलं, म्हणजे प्लास्टर वगैरे करून घेतलं. आणि तेव्हापासून ती रूम बंद केली. आणि एकाने विचारलं की या रूममध्ये असं का होतं, तर त्या हॉटेलचा मालक म्हणला की काही वर्षा अगोदर एक फॅमिली या रूममध्ये राहण्यासाठी आलती, पण त्या फॅमिलीमधला जो माणूस होता त्याने त्याच्या मुलीला आणि बायकोला जीव मारलं आणि या रूममध्येच पॅक करून ठेवलं आणि तो निघून गेला. तेव्हापासून ह्या प्रॉब्लेम बघायला भेटतात. त्याच प्रॉब्लेममुळं या रूमचा दरवाजा बंद केला आहे. म्हणजे रूम ओळखूच येत नाही आता आहे कुठं तर, म्हणजे पूर्ण प्लास्टर केले, भीत चढवले त्या दरवाजाच्या समोर. तुम्ही एक बोर्ड बघितला असेल, ज्या बोर्डवर काही लेटर लिहिलेले असतात, त्या लेटरच्या माध्यमातून आत्मांना, भूतांना बोलवण्यात येतं. मूवीमध्ये, सिरीजमध्ये कुठंतरी बघितला असेल, ठीक आहे, नाही बघितला तर मी सरळ नाव सांगतो, तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये ते बोर्ड खटकर समोर येईल. त्या बोर्डाचं नाव आहे आहुजा बोर्ड. आता लोकं म्हणतात की हा बोर्ड एवढा खतरनाक आहे की आत्मांना बोलवण्यात येतं, भूतांना बोलवण्यात येतं, त्यांच्यासोबत बोलण्यात येतं. खूप सरळ उपाय आणि कॉन्टॅक्ट भूतासोबत करण्यासाठी हा बोर्ड परफेक्ट आहे. पण तुम्हाला या बोर्डाबद्दल एक गोष्ट माहीत नसेल, या बोर्डाचं जे नाव आहे आहुजा बोर्ड, आहुजा हे नाव कोणच ठेवलं नाही आहे या बोर्डाचं. हे नाव या बोर्डाने स्वतः सांगितलेलं नाव आहे. आणि या बोर्डाने जे हे बोर्ड निर्माण केलं आहे त्यांना स्वतः हे नाव सांगितलं की माझं नाव असं ठेवा, आणि त्याचा अर्थसुद्धा सांगितला आहे. आहुजा या नावाचा अर्थ असा होतो म्हणे गुड लुक, आणि मी खूप गुड लुक आहे, तर माझं नाव आहुजा असंच ठेवा. लेटर नाव.
बरेचसे असे लोक आहेत की जे म्हणतात की मेल्याच्या नंतर काही नसतं आणि त्यातही बरेचसे असे लोक असतात की जे म्हणतात की मेल्याच्या नंतर जी आपली आत्मा आहे ती फक्त आपलं शरीर सोडते, दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करते. तर यांच्यासाठी हा टॉपिक आहे. एकोणीसशे सातमध्ये मॅकडुगल नावाचा एक सायंटिस्ट होता. त्या सायंटिस्टला वाटायचं जसं आपल्या शरीराचं वजन असतं त्याच प्रकारे आत्मांचं सुद्धा वजन असतं. आणि त्याने एक एक्सपेरिमेंट केला. सहा लोकं असे आणले जी लोकं मरण्याच्या वाटेवर असतात आणि त्या सहा लोकांना एका रूममध्ये ठेवून दिलं. आता ते ऑलरेडी मरण्याच्या खूप जवळ होते, त्यामुळं त्यांच्यावर एक्सपेरिमेंट करणं याच्यासाठी सोपं होतं आणि हे साबित करणार होतं की आत्माचं सुद्धा वजन असतं. तर त्यातला एक माणूस मेला. आता ते माणूस मरण्याच्या अगोदर याने त्या सहा जणाचं वजन केलं होतं, पण जो माणूस मेला त्या माणसाचं एकवीस ग्राम वजन कमी झालं मेल्या मेल्या. तर या सायंटिस्टचं म्हणणं असं आहे, आपली जी आत्मा आहे त्या आत्माचं वजन एकवीस ग्राम असं आहे. पण जे बाकीचे सायंटिस्ट आहेत त्यांनी या गोष्टीला नकार दिला, कारण की जे बाकीचे सहा लोकं मेले त्या सहा लोकांचं वजन कमी झालं नाही, त्यातल्या फक्त एकाचंच वजन कमी झालं. पण या सायंटिस्टचं म्हणणं असं आहे की नाही, मी म्हणतोय ते खरं आहे, आत्माचं सुद्धा वजन असतं. तुम्ही ब्लडी मेरीबद्दल ऐकले का कधी, जिला जगातलं सर्वात खतरनाक भूत मानले जातं, जी की अंधारामध्ये येते अचानक बूम कर करून. सायंटिस्टनी त्याला फक्त इल्युजन असं नाव दिलं, ती रिअल नाही असं म्हणलेलं आहे. कारण की सायंटिस्टने एक प्रयोग करून पाहिलेला आहे, जो प्रयोग मी तुम्हाला सांगणार आहे. कमी उजेड असलेल्या जागेवर जायचं, जिथं थोडा थोडा प्रकाश येईल अशा जागेवर, आणि तिथं एका आरशामध्ये एकसारखं आपल्याला आपणच बघत राहायचं. आरशामधली जी आकृती आहे ना ती काही वेळानंतर चेंज व्हायला लागते. लोकांचं असं म्हणणं आहे, जे आपला माइंड आहे, डोकं आहे, ते एकसारखं आपल्या त्या आकृतीला पाहून पाहून बोर होतं आणि त्या आकृतीला बदलण्याचा प्रयत्न करतं आणि ती आकृती पूर्णपणे बदलते आणि आपल्याला वाटतं की ती आकृती म्हणजे ब्लडी मेरी आहे. आणि काही लोकांना याचा प्रभाव इतका जास्त होतो की आरसा नसताना देखील ती समोर आरशात पाहिलेली आकृती प्रत्येक जाग्यावर दिसते आणि त्याला वाटतं बापरे ब्लडी मेरी आलेली आहे. असं माझं म्हणणं नाही आहे, असं लिहिलेलं आहे. फ्लोरिडामध्ये एक पेंटर होता ज्याचं नाव रॉबर्ट एगन ओटो असं होतं. याने एक डॉल निर्माण केली आणि ती डॉल इतकी शापित आहे असं म्हणतात की त्या डॉलला जर बघून कोणी म्हणलं की ये किती घाणेरडी डॉल आहे, किती बेकार डॉल आहे, तर त्याच्या मागं सगळ्या भद्रा लागतात. म्हणजे असं समजा की त्याच्या मागं सगळी साडेसाती लागती. असे असे कारणं व्हायला लागतात की त्यांना स्वप्नातसुद्धा विचार केला नाही. असे असे म्हणजे की कल्पनेच्या पलीकडं पॅरानॉर्मल ज्या गोष्टी आपण सत्य जीवनामध्ये सत्य मानत नाही तशा गोष्टी त्याच्यासोबत व्हायला लागतात. असं म्हणतात की ही जे डॉल आहे या डॉलीला स्वतः चेहऱ्याचा शेप बदलता येतो, हसता येतं, हिला चलता पण येतं, हिची मान हिला हलवता पण येते. जसं की ती अनाबेला डॉल आहे ना, त्याच प्रकारची ही डॉल आहे. आणि ही डॉल आत्ता ठेवलेली आहे ईस्टम मार्टेलो म्युझियममध्ये. अरे या इंग्लिशचा किती बोंबाबोंब आहे, मायचा ताप मारला. आणि या डॉलीचं नाव असं आहे रॉबर्ट the doll. तुम्ही स्त्री पिक्चर पाहिला आहे का? हा पिक्चर तुम्हाला जेवढा काल्पनिक वाटतो ना तेवढा सत्य आहे. आणि ही घटना घडलेली आहे कर्नाटकमध्ये. एकोणीसशे नव्वद या वर्षी प्रत्येक घरावर नालेबा असं लिहिण्यात येतं, कारण की या शब्दाचा अर्थ असा होतो की कल आना. तिथे लोकांचं असं म्हणणं आहे की एक बाई रात्री बेरात्री यायची, दरवाजा वाजवायची आणि हाक मारायची. जर घरातल्या व्यक्तीने दरवाजा उघडला तर त्या घरातला जो माणूस आहे तो माणूस अचानक गायब व्हायचा आणि तो कधीच भेटायचा नाही. आणि असं म्हणतात की ती जे बाई दरवाजा वाजवायची ती बाई मेली होती आणि ती तिच्या नवऱ्याला शोधत पूर्ण या गावामध्ये फिरायची आणि तिच्यामुळंच घरावर लिहिण्यात येतं की कल आना. त्या स्त्रीमध्ये आहे ना, ओ स्त्री कल आना, ते वाचायची आणि ती तिथून निघून जायची. पुन्हा उद्या यायची, पुन्हा वाचायची, निघून जायची. दरवाजा वाजवायची नाही. आणि जर ती दरवाजा वाजवला आणि घरातल्या व्यक्तीनं खोलला किंवा हाक मारली, तो केला. सरळ सरळ भाषेमध्ये म्हणणं म्हणजे हाक मारी. मागं मागं खूप प्रचलित झालं होतं. बाहेर दरवाजावर वाजवला आणि घरातल्या एखाद्या व्यक्तीचा आवाज काढून बाहेरून हाक येत होती. जर घरातल्या व्यक्तीने हाक मारली तर संपला विषय, पूर्ण परिवार गायब, असं होत होतं. तर रिअल आहे भाई हे. एकोणीसशे नव्वदमध्ये कर्नाटकमध्ये घडलेलं आहे, असं मी नाही लिहिलेलं आहे. अओकिघारा या नावचं एक जंगल जपानमध्ये आहे आणि या जंगलाला तिथली लोकं सुसाईड फॉरेस्ट असं म्हणतात, कारण एकोणीसशे पन्नासमध्ये तब्बल पाचशे लोकांनी या जंगलामध्ये येऊन सुसाईड केलं, काहीच कारण नसताना, काहीच प्रॉब्लेम नसताना. आणि सुसाईड केल्याच्या नंतर त्याचे कपडे एकीकडे भेटत होते, त्याच्या चपल्या एकीकडे भेटत होत्या, त्याच्या अंगावरचे दुसरे काही वस्तू असतील त्या एकीकडे भेटत होत्या. चोराचं म्हणावं तर अंगावरचे वस्तू वगैरे घेऊन गेले असतील, पण ते सगळे पडलेले दिसायचे आणि त्याचं शरीर तुकड्या तुकड्यामध्ये दिसायचं किंवा अर्धवट फाशी घेतलेलं दिसायचं, तर पूर्णपणे सुसाईड केलेलं दिसायचं. त्या जंगलामध्ये असे जनावरं देखील नाही आहेत की ते जनावरं शरीराला खातील, माणसाला खातील. नॉर्मलचं जंगल, पण त्या जंगलामध्ये एकोणीसशे पन्नासमध्ये तब्बल पाचशे लोकांनी आत्महत्या केली आणि तेव्हापासून त्या जंगलामध्ये एकला माणूस जायलासुद्धा कापतो, नकोरा बाबा म्हणतो या जंगलामध्ये जायला. मेंटली तो इतका पागल होतो जंगलात गेला की तो स्वतः स्वतःला संपवून टाकतो.
इटलीमध्ये पोवेग्लिया म्हणून एक आयलँड आहे. त्या आयलँडवर लोकांना जाण्यासाठी सुद्धा बॅन आहे. लोकांना त्या आयलँडवर जाऊ देत नाहीत. खूप वर्षाच्या अगोदर प्लेग नावाची बिमारी इटलीमध्ये पसरली होती. त्या बिमारीमुळं खूप लोकं मरू लागले आणि ती बिमारी इतकी जोरात पसरू लागली, जसं की आताचा करोना होता त्या टाईपचा. पण आता थोड्या वॅक्सिन वगैरे आल्या, त्यावेळेस अशा वॅक्सिन वगैरे नव्हत्या. आणि तिथल्या सरकारनं त्याच कारणामुळं जितके पण मरीज आहेत, जितके पण बिमारीग्रस्त झालेले लोकं आहेत, त्या सगळ्या लोकांना त्या आयलँडवर पाठवलं होतं. आणि काही दिवसानंतर लोकं इतके बिमार व्हायला लागले, इतके बिमार व्हायला लागले की त्या आयलँडवर जागाच पुरली नाही. नंतर सरकारने जे मरण्याच्या काठेवर आहेत त्या लोकांना जिवंत जाळलं तिथं, ठाण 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 जिवंत जाळलं. आणि जेव्हापासून जिवंत जाळलं, जळाले, मेले, तेव्हापासून त्या आयलँडवर अशा अशा घटना व्हायला लागल्या की बघता कामाचं नाही. म्हणजे कल्पनेच्या पलीकडं पॅरानॉर्मल घटना, भूतं, प्रेतं, आत्मा अशा गोष्टी तिथल्या लोकांना दिसायला लागल्या. तिथली डॉक्टर अचानक मरायला लागले, तिथली लोकं अचानक मरायला लागली. तिथं गेलेला माणूस तो कधीच वापस आला नाही. आणि अशा अशा घटना घडू लागल्या की ते विचार करण्याच्या पलीकडं. आणि ना विलाजाने त्या आयलँडला बॅन करावं लागलं इटलीच्या सरकारला. आणि आज पण तिथं जाण्यासाठी प्रतिबंध लावण्यात येतं. तिथं इतकं भयानक आहे, तो तिथला वास, तिथलं निगेटिव्ह एनर्जी खूप स्ट्रॉंग आहे. अच्छा, तुम्ही ते चिराग घासल्याच्या नंतर जिनाबद्दल तर ऐकलं असेल. तो माणसाला एकदम श्रीमंत बनवतो, अमीर बनवतो, जे पाहिजे ते विशेष त्याच्या पूर्ण करतो. याच प्रकारचं एक भूत इंडोनेशियामध्ये आहे. तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की ते भूत जर बनवायचं असेल तर गर्भात मेलेल्या लेकराचं भूत बनतं. जेव्हा एखाद्या आईच्या पोटामध्ये जन्माच्या अगोदरच एखादं लेकरू वारतं आणि ते बाहेर येतं, आल्याच्या नंतर त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, ब्लॅक मॅजिक केली जाते आणि त्याला त्याच्या अंगामध्ये टोयोलो टोयोतो काय असं तरी नाव आहे त्या भूताचं, त्याला घालण्यात येतं. आणि ते भूत कोणाचं काही म्हणजे जीव वगैरे घेत नाही, ते फक्त नुकसान करतं. जर तुम्ही त्या भूताला म्हणले की मला या घरातलं सोनं पाहिजे, पैसे पाहिजे, तर ते भूत त्या घरात जाणार, ते सोनं नाणं पैसे सगळं चोरून आणून तुम्हाला देणार. इतकं भलं भूत आहे. असं त्या इंडोनेशियामधल्या लोकांचं म्हणणं आहे की आत्ता पण ते भूत ज्याच्या जवळ आहे तो खूप श्रीमंत होतो. आणि जर एखादा माणूस अचानक श्रीमंत झाला तर समजायचं त्याच्या घरी हे टोयो टोयोटो नावाचं भूत आहे. आणि एखादा माणूस अचानक गरीब झाला तरी समजायचं की हे भूत त्याच्या घरी चोरी करून गेलं आहे. काय कमालची गोष्ट आहे ना, मायला भूतं पण चोरी करतात. बापरे, असं भूत मला पण भेटायला पाहिजे एखादा लई गरिबी.
हवाईयन, यार कसे कसे नाव आहेत. यांची एक लोककथा आहे. या लोककथेमध्ये अमाकुवा नावाचं एक भूत आहे आणि यांचं असं म्हणणं आहे की ते जे भूत आहे ते आमचे पूर्वज आहेत. आमचा कोणी पण सदस्य मेला आणि मेल्याच्या नंतर जर आम्ही त्याची पूजा केली, त्याला बोलावलं तर तो आमच्या मदतीसाठी येतो आणि तो आमच्या परिवाराची रक्षा करतो वाईट गोष्टींपासून, भूता प्रेतांपासून, जे वाईट वाईट प्रेत भूत आहेत ना त्यांच्यापासून. आणि तो नेहमी आमच्यासोबत राहतो, एखाद्या जनावराच्या रूपामध्ये तर एखाद्या गोट्याच्या रूपामध्ये. एकोणीसशे अठरामध्ये जपानमधला एक मुलगा ज्याचं नाव असतं इक्कीची सुझुकी, तो आपल्या बहिणीसाठी एक बाहुली बनवतो. त्याच्या बहिणीचं नाव ओकिको असतं. त्या ओकिकोला त्याची बाहुली इतकी पसंत येते, इतकी पसंत येते की दिवस रात्र ती मुलगी त्या बाहुलीसोबतच खेळत असते. आणि अचानक त्या मुलीचा मृत्यू होतो. मृत्यू झाल्याच्या नंतर तिला जी बाहुली याच्या भावाने गिफ्ट केली होती त्या बाहुलीमध्ये काही परिवर्तन दिसायला लागतं. ती बाहुली काही हालचाली करायला लागते, जसं की या जागेवरची त्या जागेवर जाणं, डोळे फिरवणं, कधी कधी बोलणं. आणि सगळ्यात मोठी परिवर्तन म्हणजे असं की त्या बाहुलीच्या डोक्यावर जे केस आहेत ते केस वारंवार वारंवार वाढत होते, जसं की एखाद्या मुलीचे केस वाढत आहेत त्याप्रमाणे. आता ह्या सगळ्या गोष्टी नोटीस केल्याच्या नंतर इक्कीची सुझुकीच्या घरच्यांनी असं मानलं की या बाहुलीमध्ये आपल्या मुलीची आत्मा घुसली की जिचं नाव ओकिकू असं आहे. नंतर तिच्या घरच्यांनी या बाहुलीला एका मंदिरामध्ये दिलं, ज्या मंदिराचं नाव आहे मानेन्सनी टेम्पल म्हणून. नाव घ्यायला चूक झाली असेल तर सॉरी. या टेम्पलमध्ये ही बाहुली दिलेली आहे आणि ती बाहुली आज पण तिथं आहे. आणि असं म्हणतात की आज पण तिथला जो पण पुजारी आहे तो पुजारी या बाहुलीचे वेळोवेळी केस कापतो आणि आज पण या बाहुलीच्या डोक्यावरचे केस वाढतात. जपानमध्ये एक असाकुरा नावाचं हॉस्पिटल आहे जे की आता पूर्णपणे बंद आहे. त्याला दोन हजार एकमध्ये बंद केलं होतं. ते हॉस्पिटल मेंटल लोकांचं हॉस्पिटल होतं. ज्यांना मेंटली प्रॉब्लेम आहे त्यांना तिथं टाकलं जात होतं. पण एका दिवशी तिथल्या डॉक्टरांच्या नजर अंदाजाने चाळीस लोकांचा मृत्यू झाला आणि चाळीस लोकं तिथं मेले. पण ते मेल्याच्या नंतर त्या हॉस्पिटलमध्ये अशा घटना व्हायला लागल्या की खूपच भयानक. तिथले जे बिमार लोकं आहेत ते अचानक वर छताला लटकू लागले, अचानक असे भीतीवर चालू लागले, अलग प्रकारचे हसू लागले, अलग प्रकारचे दिसू लागले. काही जण तर पूर्ण ओपन होऊन पूर्ण हॉस्पिटलमध्ये फिरू लागले आणि तिथल्या डॉक्टरांना मारू लागले. किती जरी पॅक बांधलं ना त्यांना तरीसुद्धा सुटू लागले आणि तिथले डॉक्टरसुद्धा एका विचित्र प्रकारे मरू लागले. नाविलाजाने त्या हॉस्पिटलला दोन हजार एकमध्ये बंद करून टाकलं.